जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती दोन हजार बावीस तेवीसमध्ये महाराष्ट्रातील दुसरी निवड यादी ही नुकतीच जाहीर झालेली आहे आणि या घटकामध्ये फक्त आणि फक्त शहात्तर गुणांवर पोलीस झालेले आहे, वर्दी मिळवलेली आहे. संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया आणि ही यादी तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर उपलब्ध करून दिलेली आहे. लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर पहा, अठ्ठ्याऐंशी मार्कवर एस एस सी बी सीचा मेरिट गेलेला आहे महिलांचा, एक सर्व्हिसमॅन एकशे तीनवर आणि सर्वसाधारण एस सी बी सी एकशे अठ्ठावीस मार्कवर गेलेला आहे. त्यानंतर पुढील कास्ट बघूया, ती आहे O B C. O B C महिला एकशे सहा मार्कवर कटऑफ गेला, प्रकल्पग्रस्त ओ बी सी एकशे दहा. त्यानंतर बघा, सर्वसाधारण फक्त एकशे पंधरा मार्कवर कटऑफ गेलेला आहे. ओ बी सी खेळाडू एकशे सोळा मार्कवर. त्यानंतर बघा, आपण जर होमगार्ड पाहायला गेलो तर बघा, पहिला जो मेरिट आलेला आहे तो होमगार्डच आहे आणि कट ऑफ तेवढ्यावरच जाईन एकशे अठ्ठावीसवर. पुढील कास्ट पहा, पुढील कास्ट आहे एन टी सी, एक सर्व्हिसमॅन एकोणनव्वद मार्कवर, महिला शहाण्णव मार्कवर फक्त पोलीस झालेली आहे आणि सर्वसाधारण एन टी सी एकशे अठ्ठावीस मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतरचा कास्ट आहे व्ही जे ए, महिला एकशे तेरा मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. सर्वसाधारण व्ही जे ए म्हणजे डी टी ए एकशे सत्तावीस मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर जर पुढे बघायला गेलो, एस टी प्रकल्पग्रस्त फक्त एकोणऐंशीवर पोलीस झालेला आहे. खेळाडू शंभर मार्कवर, महिला एकशे चार मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. सर्वसाधारण एकशे सतरा मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. होमगार्ड एकशे एकोणावीस मार्कवर कट ऑफ गेलेला आहे एस टीचा. त्यानंतर बघा, त्र्याण्णव मार्कवर महिला पोलीस झालेली आहे, इथे एस सी कट ऑफ गेलेला आहे आणि एकशे वीसवर सर्वसाधारण कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर जर पुढे बघायला गेलो आपण तर आहे कास्टमध्ये ओपन, ओपनमध्ये बघा फिमेल सॉरी अनाथ एकशे एकवर गेलेला आहे, एक सर्व्हिसमॅन एकशे बारावर, फिमेल गेलेला आहे एकशे एकोणावीस मार्कवर आणि सर्वसाधारण एकशे चौतीस मार्कवर इथे कट ऑफ गेलेला आहे आणि फक्त आणि फक्त शहात्तर मार्कवर इथे पोलीस झालेलं आहे. ते म्हणजे महिला कट ऑफ गेला एकशे फक्त शहात्तर मार्कवर आणि शहात्तर गुणांवर पोलीस झालेली आहे महिला. एकशे सहा मार्कवर E W S cut off गेलेला आहे आणि हा संपूर्ण मेरिट आहे कुठला, तर हा आहे लोहमार्ग मुंबई, इथे कट ऑफ गेलेला आहे.
एकशे सॉरी इथे बघा कट ऑफ लागलेला आहे आणि फक्त शहात्तर मार्कवर इथे पोलीस झालेलं आहे आणि कट ऑफ फार आणि फार कमी केलेला आहे. तर पहा, या व्हिडिओमध्ये इथपर्यंतच. ही यादी तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर मिळणार आहे आणि लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. या घटकामध्ये ज्यांचे ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे त्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन. धन्यवाद.